एक दोनदा चक्कर आली होती, घाम पण आला होता आणि डोळ्यासमोर अंधाऱ्या आल्या होत्या.
बघ, हे बघ, pregnancy त चक्कर येण्याचे 2-3 मेन कारणं असतात. पहिलं कारण बीपी कमी होणं, हायपोटेन्शन. ओके. दुसरं कारण हिमोग्लोबिन, तुझं हिमोग्लोबिन कमी आहे, ते पण एक चक्कर येण्याचं कारण असतं. आणि तिसरं कारण हायपोग्लायसिमिया, म्हणजे शुगर कमी होणं. हां, तर पहिलं जे कारण आहे बीपी. पहिल्या 5 महिन्यापर्यंत बीपी थोडंसं प्रेग्नंट बायकांचं लोअर साईडला असतं. ठीक आहे. तर बीपी कमी होऊ नये. बीपी कमी झालं ना की डोकं लाईट हेडेडनेस, चक्कर आल्यासारखं, डोकं हलकं झालं आहे, गरगर आल्यासारखं वाटतं. ठीक आहे. बीपी कमी होऊ नये त्यासाठी हायड्रेशन गरजेचं आहे. 3-3.5 लिटर पाणी पिणं गरजेचं आहे, एक गोष्ट. सेकंड, प्रोलॉंग स्टँडिंग अवॉइड करायचं. समजा तू उभी आहे, अर्धा तास उभी आहे तर पाय मोकळा करून यायचा. समजा तू बसली आहे तर पाय समोर ठेवायचे. म्हणजे काय होतं, जे पायाकडून हार्टकडे जाणारं ब्लड आहे तर ते जाऊन आणि मग बीपी लो लो होण्याची रिस्क कमी असते. आता दुसरी गोष्ट, हिमोग्लोबिन कमी असताना पण चक्कर येऊ शकते. म्हणून हिमोग्लोबिन 10, 11, 12, 11-12 ही चांगली रेंज आहे, पण pregnancy तितकं वाढणं तेवढं शक्य नसतं, तर ॲटलिस्ट 11च्या पर्यंत मेंटेन करायला पाहिजे. त्यासाठी आयर्न सप्लिमेंट दिले, आयर्न रिच डाएट दिला आहे, तो घेणं गरजेचं आहे.
ओके.
तिसरी गोष्ट हायपोग्लायसिमिया. शुगर कमी झाली की गरगरल्यासारखं होतं. प्रेग्नंट बायकांना एका वेळी जास्त जेवण जात नाही. मग आम्ही काय सांगतो, स्मॉल फ्रिक्वेंट मील. त्यात तुझे ट्विन्स आहे, त्याच्यामुळे पोट जास्त डिस्टेन्शन होतं आणि मग स्टमक प्रेस होतं आणि मग म्हणून जेवण एका वेळी जास्त जात नाही.
हां.
तर एका वेळी कमी जेवायचं, पण फ्रिक्वेंटली 3-4 3-4 तासाने काहीतरी खात राहायचं. 2 वेळा पोटभर जेवण्याऐवजी 4 ते 5 वेळा जेवण घेणे आणि एका वेळी कमी खाणे. जर खूप फुगल्यासारखं, पोट फुगल्यासारखं वाटत असेल तर जेवताना पाणी पिणं टाळायचं, अर्धा पाऊण तासाने पाणी प्यायचं. ठीक आहे.
ठीक आहे.
एवढ्या सगळ्या गोष्टी जर टॅकल केल्या तर चक्कर येणार नाही.